छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सावळदबारा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या महिला वैद्यकीय अधिकारी रेशमा पठाण यांचे महावितरणाचे कनिष्ठ अभियंता शेख, प्राचार्य जीवन कोलते, प्राचार्य प्रदीप चव्हाण, रहीम पठाण, राहुल टिकारे यांच्याकडून वैद्यकीय अधिकारी रेशमा पठाण यांचं स्वागत करण्यात आलंय. सावळदबारा येथे उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत नवीन आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आलंय. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज नव्याने रुजू झालेल्या महिला वैद्यकीय अधिकारी रेशमा पठाण मॅडम यांचं स्वागत करण्यात आलंय. या प्रसंगी त्यांनी परिसरातील सर्व भागातील लोकांविषयी समाधान व्यक्त केलंय. ग्रामीण भागामध्ये एवढी अवाढव्य इमारत पाहून त्यांना समाधान वाटलंय आणि तन मन धनाने मी परिसराची सेवा करेल असा शब्द त्यांनी गावकऱ्यांना दिलाय. छत्रपती संभाजीनगर येथून घाटी रुग्णालयातून डॉक्टरांची बदली सावळदबारा येथे झाली आणि त्यांनी ते हसतच स्वीकारली आहे. ही विशेष बाब सर्वाधिकारी आणि कर्मचारी यांनी मॅडमच्या या निर्णयाचं स्वागत केलंय आणि सर्वांनी आम्हाला आश्वासित केलंय की परिसरातील आरोग्याच्या कोणत्याही समस्या यानंतर उद्भवणार नाहीत आणि अत्यावश्यक सेवा म्हणून आम्ही सदैव आपल्या सेवेत हजर राहू, असं सर्व कर्मचारी आणि अधिकारी रेशमा पठाण मॅडम यांनी गावकऱ्यांना सांगितलंय. याप्रसंगी प्राचार्य जीवन कोलते पाटील, प्राचार्य प्रदीप चव्हाण, योगेश टिकारे, खलील पठाण, राजू गलबले, मयूर महाजन तसेच न्यूज जी नाईनचे प्रतिनिधी रहीम पठाण आणि तस गावकरी मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर रेशमा पठाण मॅडम वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर राहुल चव्हाण सर वैद्यकीय अधिकारी, व्ही पी मापारी औषध अधिकारी तसेच ए एन महाजन सहाय्यक, एम बी सोमाणे सेवल, एस सी निकम आशा सेविका, ए पी जाधव आशा सेविका, A L Jadhav, K L Gore, S P Khare, M V Mankar, Usha Kharate तसेच गावकरी आणि मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शामका प्रदीप चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.